नाशिक येथील गझलकार काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे सुगंधी मने सुगंधी मने. मित्र हो, नात्यातील सर्व महिलांचा अर्थातच स्त्री शक्तीचा महिमा सादर करणारी कविता ही कवींनी या ठिकाणी सादर केलेली आहे. आभाळाला पांघरते जशी मोगऱ्याची छाया, आभाळाला पांघरते जशी मोगऱ्याची छाया, तशी साऱ्या घरावर माझ्या आजीची ही माया, तशी साऱ्या घरावर माझ्या आजीची ही माया. फुले प्राजक्त सुगंधी, फुले प्राजक्त सुगंधी, माझ्या आईच्या रूपात, माझ्या आईच्या रूपात, तिच्या वात्सल्याचा सडा घरीदारी अंगणात, तिच्या वात्सल्याचा सडा घरीदारी अंगणात. माझी मावशी जाईच, माझी मावशी जाईच, काकू मामी आत्या जुई, काकू मामी आत्या जुई, वहिनीच्या रूपात हा सोनचाफा घरी नेई, वहिनीच्या रूपात हा सोनचाफा घरी येई, वहिनींच्या रूपात हा सोनचाफा घरी येई. माझ्या बहिणी अशा की, माझ्या बहिणी अशा की, डोलणाऱ्या चाफेकळ्या, डोलणाऱ्या चाफेकळ्या, त्यांना फुलता फुलता तोडून या कोणी नेल्या, त्यांना फुलता फुलता तोडून या कोणी नेल्या. माझा हसरा गुलाब, माझा हसरा गुलाब, माझे मन धुंद करी, माझे मन धुंद करी, माझ्या मनाचा भ्रमर गात गात फिरे धरी, माझ्या मनाचा भ्रमर गात गात फेर धरी. माझी सोनुली कन्याही, माझी सोनुली कन्याही, किती नाजूक कोवळी, किती नाजूक कोवळी, माझ्या संसार उद्यानी जणू कमळाची कळी, माझ्या संसार उद्यानी जणू कमळाची कळी. ऐसी सुगंधी ही मने, ऐसी सुगंधी ही मने, जपू मृदुल प्रेमाने, जपू मृदुल प्रेमाने, त्यांच्या वाचून हे जिने माळरान सुने सुने, त्यांच्या वाचून ही जिने माळरान सुने सुने. <clears throat> आभाळात पांघरते जशी मोगऱ्याची छाया, आभाळाला पांघरते जशी मोगऱ्याची छाया, तशी साऱ्या घरावर माझ्या आजीची ही माया, तशी साऱ्या घरावर माझ्या आजीची ही माया. धन्यवाद.